धनुष्यबाण पॅनलची मोहोळमध्ये जोरदार हवा. होम टू होम प्रचारात रमेश बारसकर यांच्या नेतृत्वाला नागरिकांचा प्रचंड पाठिंबा. विकासाची हमी असलेले नेतृत्व रमेश बारसकर. मोहोळ नगर परिषद निवडणुकीत शिवसेना शिंदे गट पॅनलनं घेतली स्पष्ट आघाडी. होम टू होम प्रचारात रमेश बारसकर यांच्या दमदार नेतृत्वाला मोहोळकरांचा अभूतपूर्व प्रतिसाद. शहराच्या समस्या यांच्यावर ठोस उपाय आणि पारदर्शक भूमिकेमुळे बारसकरांविषयी विश्वास वाढला. महिला नेतृत्वाची नवी आशा, नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सिद्धिताई वस्त्रे. शिक्षित आणि संयमी आणि प्रामाणिक सिद्धिताई वस्त्रे यांच्या उमेदवारीनं पॅनलला मिळाली अतिरिक्त ताकद. शहरातील महिलांकडून दणदणीत पाठिंबा. प्रशासनात पारदर्शकता येण्याची नागरिकांना अपेक्षा. बारसकर यांच्या कार्यशैलीवर मोहोळकरांचा शिक्कामोर्तब. प्रत्येक नागरिकांच्या दारापर्यंत पोहोचून समस्यांची नोंद घेणं आणि व्यवहार्य उपायांचे आश्वासन. शहराला स्वच्छ आणि सुरक्षित आधुनिक करण्याचा संकल्प ही नुसती घोषणा नाही, तर कृतीतून मार्ग काढण्याचा दृढ निश्चय. वाढता जनाधार आणि नागरिकांचं प्रेम पाहता मोहोळकरांनी या निवडणुकीत आपला मनोमन निर्णय घेतला आहे. निवडणुकीच्या रणधुमाळीत शहराचे राजकीय वातावरण दिवसेंदिवस तापत असताना संपूर्ण मोहोळमध्ये आज नाव घेतलं जातं ते रमेश बारसकर आणि त्यांच्या दमदार नेतृत्वाचं. शिवसेना शिंदे गट पॅनलच्या प्रचारानं शहरात अक्षरशः उत्साहाचं वादळ निर्माण केलं असून नागरिकांच्या प्रचंड प्रतिसादात वाढणारी ऊर्जा पाहता या निवडणुकीत धनुष्यबाण पॅनलनं जोरदार आघाडी घेतल्याचं चित्र स्पष्ट होत आहे. मोहोळच्या आजच्या समस्या ओळखून त्यावर ठोस उपाय सुचवणारी कार्यशैली आणि नागरिकांना आपलेपणानं भेटणारे नेतृत्व या तिन्ही गोष्टींनी रमेश बारसकर यांनी मोहोळकरांच्या मनात एक वेगळा विश्वास निर्माण केला. सतत जनतेमध्ये राहून त्यांच्या अपेक्षा जाणून घेणाऱ्या बारसकर यांच्या ठाम व पारदर्शक भूमिकेमुळं त्यांच्याविषयीचा आदर दिवसेंदिवस वाढत असून शहरभर या नेतृत्वाचे मोठे कौतुक होत आहे. या मोहिमेत बारसकर व पॅनलमधील उमेदवार प्रत्येक घरात पोहोचून नागरिकांशी थेट संवाद साधतायत. वृद्धांची काळजी, महिलांच्या अडचणी, तरुणांच्या रोजगाराविषयक आकांक्षा, शहरातील पाणी पुरवठ्याची व्यवस्था, स्वच्छता आणि सार्वजनिक सुविधांची कमतरता या अनेक विषयावर नागरिक बारसकर यांच्यासमोर अत्यंत मोकळेपणाने आपली मते मांडतायत. विशेष म्हणजे या समस्यांना केवळ ऐकण्यापुरतं न थांबता त्यांचं निराकरण करण्यासाठी स्पष्ट दिशा व वास्तववादी आश्वासन पॅनलनं दिल्यामुळं बारसकर नागरिकांमध्ये याच्याविषयी विश्वास आणखी दृढ झालाय. मोहोळ शहराचा भविष्यकालीन विकास कसा करावा याची जाणीव ठेवून बारसकर यांनी केलेली शहराच्या कारभाराची आखणी अत्यंत सूक्ष्म व काटेकोर असल्यानं नागरिकांना ती जाणवते. शहराला स्वच्छ, सुरक्षित, शिस्तबद्ध आणि आधुनिक करण्याचा त्यांचा संकल्प ही केवळ घोषणाबाजी नाही, तर प्रत्यक्ष कृतीतून मार्ग काढण्याचं सामर्थ्य असलेला दृढ निश्चय आहे. नागरिकांच्या दाराशी पोहोचून त्यांच्या समस्यांची नोंद घेणं, त्यावर व्यवहार्य उपाय सादर करणं आणि समस्या सोडवण्यासाठी यंत्रणेला उत्तरदायी देण्याच्या त्यांच्या तळमळीमुळे बारसकर यांचे व्यक्तिमत्व अधिक प्रभावी ठरतंय. नागरिक नाग नगराध्यक्ष पदासाठी उभ्या असलेल्या सिद्धिताई वस्त्रे यांच्या उमेदवारीनं या पॅनलची ताकद आणखी वाढली आहे. शिक्षित, संयमी, प्रामाणिक वृत्ती असलेल्या वस्त्रे यांच्या धनुष्यबाण पॅनलला प्रचंड जनाधार. उमेदवार सिद्धी वस्त्रे शिक्षित, संयमी आणि प्रामाणिक वृत्तीच्या असल्यानं शहरातील महिलांकडून त्यांना दणदणीत प्रतिसाद मिळाला आहे. शहरातील महिलांकडून दणदणीत प्रतिसाद त्यांना मिळतोय. स्त्री नेतृत्व सक्षमपणे पुढे आल्यास शहराच्या प्रशासनात नव्या पारदर्शकतेची व कामकाजात काटेकोरतेची पर्वा सुरू होईल अशी अपेक्षा नागरिकांमध्ये निर्माण झाली आहे. प्रचारादरम्यान शहरभर फिरताना दिसणारा उत्साह, कार्यकर्त्यांची अखंड धावपळ, प्रत्येक भागातून मिळणारं स्वागत आणि नागरिकांनी दिलेला निखळ पाठिंबा पाहता मोहोळमध्ये धनुष्यबाण पॅनलचा जनाधार झपाट्यानं वाढताना दिसतोय. अनेक प्रभागांमध्ये नागरिकांनी बारसकर यांच्या कार्यशैलीचे कौतुक करत त्यांना शहराच्या भवितव्याची खात्री देणारं नेतृत्व म्हटल्याचं ऐकायला येतं. शहरात चर्चेचा विषय एकाच नावाभोवती फिरताना दिसतो, रमेश बारसकर म्हणजे विकासाची हमी. मोहोळ शहरात निर्माण झालेल्या जनभावनेनं या निवडणुकीचं स्वरूप बदलून टाकलंय. धनुष्यबाण पॅनलचा वाढता प्रभाव, नागरिकांचं उमटणारं प्रेम आणि नेतृत्वाविषयीचा अढळ विश्वास पाहता या निवडणुकीत शहरानं मनोमन निर्णय घेतल्याचं स्पष्ट जाणवत आहे.